नमस्कार मित्रांनो, Investment Mahiti यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, जर आपण एफ आयज म्हणजे फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्सचा डेटा बघितला काही महिन्याचा, तर आपण येथे बघू शकतो, काही महिन्यापासून एफ आयज म्हणजे फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्स आपल्या मार्केटमध्ये लगातार नेट सेलिंग करत आहे. एफ आयजने जुलै दोन हजार पंचवीसमध्ये जवळपास अठ्ठेचाळीस हजार कोटी रुपयाची नेट सेलिंग केली आहे. ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये एफ आयजने जवळपास सत्तेचाळीस हजार कोटी रुपयाची नेट सेलिंग केली आहे. सप्टेंबर दोन हजार पंचवीस या महिन्यामध्ये एफ आयजने पस्तीस हजार कोटी रुपयांपेक्षाही जास्तीची नेट सेलिंग केली आहे. तसेच एफ आयजने ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या महिन्यामध्ये जवळपास अडीच हजार कोटी रुपयाची नेट सेलिंग केली आहे. परंतु मित्रांनो, काही कंपन्या अशा आहे ज्यामध्ये एफ आयज म्हणजे फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्स लगातार आपली हिस्सेदारी वाढवत आहे. आणि मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशाच सहा कंपन्या बघणार आहोत, ज्या कंपन्यामध्ये एफ आयज म्हणजे फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्स लगातार चार Quarter पासून लगातार आपली हिस्सेदारी वाढवत आहे. तर चला बघूया कोणत्याही या सहा कंपन्या, ज्या कंपन्यामध्ये लगातार चार क्वार्टरपासून एफ आयज आपली हिस्सेदारी वाढवत आहे. तर मित्रांनो, आपल्या लिस्टमध्ये सर्वात पहिल्या कंपनीचे नाव आहे फोर्स मोटर्स लिमिटेड. आणि मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे sixty one point six three percent, F I एसची होल्डिंग आहे ten point two seven percent, D I एसची होल्डिंग आहे one point four eight percent आणि पब्लिकची होल्डिंग आहे twenty six point six three percent. आणि मित्रांनो, फोर्स मोटर्स लिमिटेड या कंपनीमध्ये एफ आयज म्हणजे फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्स आपली लगातार हिस्सेदारी वाढवत आहे. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये या कंपनीमध्ये एफ आय एसची हिस्सेदारी होती eight point one five percent. नंतर मार्च टू थाउजंड ट्वेंटी फाईव्हच्या डेटानुसार या कंपनीमध्ये एफ आय एसची हिस्सेदारी वाढून झाली आहे eight point three six percent. June two thousand twenty फाईव्हच्या डेटानुसार या कंपनीमध्ये एफ आय एसची हिस्सेदारी वाढून झाली होती nine point seven seven percent आणि आता सप्टेंबर टू थाउजंड ट्वेंटी फाईव्हच्या डेटानुसार या कंपनीमध्ये एफ आय एसची हिस्सेदारी वाढून झाली आहे ten point two seven percent. आपल्या लिस्टमध्ये नेक्स्ट कंपनी आहे ॲव्हलॉन टेक्नॉलॉजीज लिमिटेड. आणि अवेलेबल डेटानुसार कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे forty four point four six percent, F I एसची होल्डिंग आहे ten point zero four percent, D I एसची होल्डिंग आहे twenty two point eight four percent आणि पब्लिकची होल्डिंग आहे twenty two point six five percent. आणि मित्रांनो, या कंपनीमध्ये डिसेंबर दोन हजार चोवीसच्या डेटानुसार एफ आय एसची होल्डिंग होती five point three nine percent. नंतर मार्च टू थाउजंड ट्वेंटी फाईव्हच्या डेटानुसार या कंपनीमध्ये एफ आय एसची होल्डिंग वाढून झाली होती seven point one three percent. नंतर जून टू थाउजंड ट्वेंटी फाईव्हच्या डेटानुसार ॲव्हलॉन टेक्नॉलॉजीज लिमिटेडमध्ये एफ आय एसची हिस्सेदारी वाढून झाली होती eight point six seven percent. आणि आता सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या डेटानुसार या कंपनीमध्ये एफ आय एसची हिस्सेदारी वाढून झाली आहे ten point zero four percent. Next company आहे मित्रांनो साई लाईफ सायन्सेस लिमिटेड. आणि मित्रांनो, या कंपनीमध्ये देखील एफ आय एस लगातार आपली हिस्सेदारी वाढवत आहे. आणि मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे thirty four point nine three percent, F I एसची होल्डिंग आहे twenty two point four nine percent, D I एसची होल्डिंग आहे twenty nine point nine five percent आणि पब्लिकची होल्डिंग आहे twelve point six five percent. आणि मित्रांनो, या कंपनीमध्ये डिसेंबर दोन हजार चोवीसच्या डेटानुसार एफ आय एसची होल्डिंग होती eleven point seven two percent. March two thousand twenty फाईव्हच्या डेटानुसार या कंपनीमध्ये एफ आय एसची हिस्सेदारी वाढून झाली होती twelve point three six percent. नंतर जून टू थाउजंड ट्वेंटी फाईव्हच्या डेटानुसार या कंपनीमध्ये एफ आय एसची हिस्सेदारी वाढून झाली होती fourteen point five seven percent. आणि आता सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या डेटानुसार या कंपनीमध्ये एफ आय एसची हिस्सेदारी वाढून झाली आहे twenty two point four nine percent. आणि मित्रांनो, या लिस्टमध्ये नेक्स्ट कंपनी आहे रामा स्टील ट्यूब्स लिमिटेड. आणि अवेलेबल डेटानुसार म्हणजे सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या डेटानुसार कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे thirty seven point seven six percent, F I एसची होल्डिंग आहे five point four five percent, D I एसची होल्डिंग आहे झिरो पर्सेंट आणि पब्लिकची होल्डिंग आहे fifty six point seven nine percent. आणि मित्रांनो, डिसेंबर दोन हजार चोवीसच्या डेटानुसार या कंपनीमध्ये एफ आय एसची हिस्सेदारी होती point zero seven percent. March two thousand twenty फाईव्हच्या डेटानुसार या कंपनीमध्ये एफ आय एसची हिस्सेदारी वाढून झाली होती पॉईंट फोर फोर पर्सेंट. नंतर जून टू थाउजंड ट्वेंटी फाईव्हच्या डेटानुसार या कंपनीमध्ये एफ आय एसची हिस्सेदारी वाढून झाली होती पॉईंट फोर सिक्स पर्सेंट. आणि आता सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या डेटानुसार या कंपनीमध्ये एफ आय एसची हिस्सेदारी वाढून झाली आहे five point four five percent. Next company आहे मित्रांनो या लिस्टमध्ये clean science and technology limited. आणि अवेलेबल डेटानुसार म्हणजे सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या डेटानुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे fifty point nine six percent, F I एसची होल्डिंग आहे eleven point one four percent, D I एसची होल्डिंग आहे eighteen point nine seven percent आणि पब्लिकची होल्डिंग आहे eighteen point nine one percent. आणि मित्रांनो, या कंपनीमध्ये लगातार चार क्वार्टरपासून fiis आपली हिस्सेदारी लगातार वाढवत आहे. एफ आय एसची हिस्सेदारी डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये होती five point nine eight percent. March two thousand twenty फाईव्हमध्ये F I एसची हिस्सेदारी या कंपनीमध्ये वाढून झाली होती six point zero seven percent. नंतर जून टू थाउजंड ट्वेंटी फाईव्हच्या डेटानुसार या कंपनीमध्ये एफ आय एसची हिस्सेदारी वाढून झाली होती six point two one percent. आणि आता सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या डेटानुसार क्लीन सायन्स अँड टेक्नॉलॉजी लिमिटेडमध्ये fiis म्हणजे फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्सची हिस्सेदारी वाढून झाली आहे eleven point one four percent. Next company आहे मित्रांनो इंडिजेन लिमिटेड. आणि मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार म्हणजे सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या डेटानुसार कंपनीमध्ये एफ आय एसची होल्डिंग आहे eleven point three zero percent, D I एसची होल्डिंग आहे six point nine five percent आणि पब्लिकची होल्डिंग आहे eighty one point seven four percent. आणि या कंपनीमध्ये देखील लगातार चार क्वार्टरपासून fiis आपली हिस्सेदारी वाढवत आहे. एफ आय एसची होल्डिंग सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या डेटानुसार या कंपनीमध्ये होती four point eight two percent. December दोन हजार चोवीसच्या डेटानुसार या कंपनीमध्ये डी आय एसची होल्डिंग वाढून झाली होती five point zero three percent. March two thousand twenty फाईव्हच्या डेटानुसार या कंपनीमध्ये एफ I F I एसची हिस्सेदारी वाढून झाली होती five point two four percent. June two thousand twenty फाईव्हच्या डेटानुसार या कंपनीमध्ये एफ आय एसची हिस्सेदारी वाढून झाली होती ten point zero four percent. आणि आता September September two thousand twenty फाईव्हच्या डेटानुसार या कंपनीमध्ये फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्सची हिस्सेदारी वाढून झाली आहे eleven point three zero percent. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा सहा कंपन्या बघितल्या ज्या सहा कंपन्यामध्ये fiis म्हणजे Foreign Institutional Investors लगातार चार Quarter आपली हिस्सेदारी लगातार वाढवत आहे. तर मित्रांनो, मला अपेक्षा आहे आजचा आपला व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ फक्त आणि फक्त एज्युकेशन पर्पजसाठी बनवलेला आहे. माझ्याकडून काहीही रेकमेंडेशन नाही की तुम्ही या स्टॉक्सना बाय करा, सेल करा किंवा होल्ड करा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.